मसुरेच्या दत्तप्रसाद पेडणेकर यांना सर्वोत्कृष्ट ग्रामीण पत्रकार पुरस्कार पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते प्रदान. पत्रकार दिनी जिल्ह्यातील गुणवंत पत्रकारांना पुरस्कार प्रदान. पत्रकाराने सकारात्मक दृष्टिकोन ठेवून लिखाण केल्यास विकास व्हायला वेळ लागणार नाही. पत्रकाराने एखाद दुसरा विषय निवडून त्याचा परिपूर्ण अभ्यास केला पाहिजे. त्या विषयाची स्पेशालिटी तुमच्याकडे असली पाहिजे. पत्रकारिता पारदर्शक असली पाहिजे आणि ती टिकवून ठेवता आली पाहिजे. ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांनी टिकवून ठेवलेली आहे, असे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघामार्फत आयोजित पत्रकार दिन कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले.
या सर्वांची भूमिका ही दिवसेंदिवस TRPच्या दिशेने जाताना दिसत आहे. हा TRPचा जो खेळ आहे, हा TRPच्या खेळामध्ये न अडकता आम्हाला काय करायला हवं, तर आपण
मराठी पत्रकार दिनानिमित्त मराठी पत्रकार सृष्टीचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ सिंधुदुर्ग नगरी येथे उभारण्यात आलेल्या बाळशास्त्री जांभेकर स्मारक व पत्रकार भवन सभागृहात जिल्हा पत्रकार संघामार्फत पत्रकार दिन व पत्रकार पुरस्कार कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष उमेश तोरसकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला आमदार वैभव नाईक, जिल्हाधिकारी किशोर तावडे, पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल, प्रमुख वक्ते तथा ज्येष्ठ पत्रकार वसंत भोसले, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, कुडाळ तहसीलदार अमोल पाठक, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलियन, संघाच्या सचिव देवयानी वरसकर, भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजय सर्वगोड, ज्येष्ठ पत्रकार माधव कदम, गणेश जेटे, संतोष वायंगणकर, नंदकिशोर महाजन, बाळ खडपकर, विद्याधर केनवडेकर, रमेश जोगळे, महेश सरनाईक, संतोष राऊळ, संतोष सावंत, महेश रावराणे, दाजी नाईक, संदीप देसाई, लहू खरवत, महेश रावराणे आदी उपस्थित होते. यावेळी पत्रकार दत्तप्रसाद पेडणेकर यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. या सोहळ्याला पत्रकार दत्तप्रसाद पेडणेकर यांच्या कुटुंबियासह मसुरे ग्रामस्थ, मित्रपरिवार यांनी दर्शविलेली उपस्थिती लक्षवेधी ठरली. पाहूया काय म्हणाले पत्रकार दत्तप्रसाद पेडणेकर.
सर्व पत्रकार मित्र, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चव्हाण साहेब व सर्व सन्माननीय व्यासपीठ, सर्वप्रथम मी बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतीस वंदन करतो. माझ्या मसुरे गावची ग्रामदैवत श्रीदेव भरतेश्वर तसेच आद्य जननी अंगणेवाडी श्री भराडी मातेस नतमस्तक होतो. आणि जिल्हा पत्रकार संघाने माझ्यासारख्या एका ग्रामीण भागात पत्रकारिता करणाऱ्या पत्रकाराचा आज जो हा गौरव केलेला आहे, मान सन्मान ठेवलेला आहे, याबद्दल सर्वप्रथम मी जिल्हा पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांचे व या समितीचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच आज जो हा मला पुरस्कार मिळाला आहे, हा पुरस्कार ही माझ्या मालवण तालुक्यातील सर्व पत्रकार मित्रांच्या सहकार्यामुळेच मिळालेला आहे. माझ्या मसुरे गावातील सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे मिळालेला आहे. म्हणून मी आजचा हा पुरस्कार माझ्या मालवणमधील सर्व पत्रकार मित्रांना आणि मसुरे गावासाठी समर्पित करत आहे. खरोखरच आजचा हा पुरस्कार हा प्रत्येक पत्रकाराच्या मनातील असा पुरस्कार असतो, त्याच्या आनंदाचा क्षण असतो. आणि माझंही भाग्य थोर म्हणून की काय, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे एक आदर्श असे पालकमंत्री सन्माननीय चव्हाण साहेब यांच्या शुभहस्ते स्वीकारण्याचं भाग्य मला आज मिळालं. मी खरोखरच यासाठी भाग्यवान समजतो. आज या ठिकाणी माझं संपूर्ण कुटुंब आलेलं आहे, माझे वडील आहेत, भाऊ आहेत, माझ्या सासरवाडची सर्व मंडळी आहेत, त्यांचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. मला नेहमी पत्रकारितेत सहकार्य करणारे व ज्यांचा मी आदर्श मानलो ते सन्माननीय विजय शेट्टी साहेब, आता ज्या ठिकाणी गौरव झालेले सन्माननीय माधव कदम साहेब, त्याचप्रमाणे आमचे आवृत्ती प्रमुख शेखर सामंत साहेब आणि आज ज्यांच्यासोबत मला पुरस्कार घेण्याचं भाग्य मिळाले, जे आमच्या बातमीला अगदी मनमोहक करून बाहेर आणतात ते सन्माननीय पोईपकर साहेब, अशा या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज मला जो सन्मान मिळाला त्याचा मी खरोखरच भाग्य समजतो. तसेच माझ्या यशात आई भराडी मातेचे सुद्धा मोठे आशीर्वाद आहेत आणि म्हणूनच की का आज या ठिकाणी आंगणेवाडीवरून सन्माननीय काका आंगणे, बाबू आंगणे हे त्यांचे दूत म्हणून मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. तसेच माझ्या पत्रकारितेत मला मोलाचे सहकार्य करणारे माझे तरुण भारतमधील कार्यालयातील सन्माननीय मनोज चव्हाण, बंटी केनवडेकर, महेंद्र पराडकर, संग्राम कासले व सर्व सहकारी स्वर्गीय नरेंद्र परब यांचेसुद्धा मी ऋण व्यक्त करतो की त्यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. पुन्हा एकदा या पत्रकार संघाचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. माझ्या मालवणमधील सर्व पत्रकारांचे मी आभार व्यक्त करतो. नजर चुकीनं जर कोणाचे नाव घ्यायचं राहिलं असेल तर त्यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मी सर्वांचे मनपूर्वक रजा घेतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मनपूर्वक आजच्या शुभदिनी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.